अजित पवारांचं पारडं जड होत चाललं. शरद पवारांकडील संख्याबळ घटलं. ते तीन आमदार अजित पवारांकडे जाणार. चाल कुणाची, पुतण्याची की काकाची? पवारांचे डावपेच समजणं कठीण. फक्त चार महिने शंभर टक्के पितळ उघडं पडणार. अजित पवार यांच्याकडे सर्वाधिक आमदारांचं बळ आहे, तर शरद पवार यांच्यासोबत काही आमदार आहेत. विशेष म्हणजे शरद पवार यांच्या गटातील आमदारांची संख्या आणखी कमी होण्याची दाट शक्यता आहे, कारण काही आमदार अजित पवार यांच्या गटात सहभागी होणार आहेत. यामध्ये शरद पवार यांच्या अतिशय जवळचे आणि विश्वासू असलेल्या नेत्याचा समावेश आहे. संबंधित नेता हा महाराष्ट्रात महाविकास आघाडी सरकारच्या काळात अतिशय महत्त्वाच्या पदावर होता. महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे घडणाऱ्या घडामोडींना सध्याच्या घडीला जास्त महत्त्व आहे, कारण पडद्यामागे घडणाऱ्या घडामोडी जेव्हा पडद्यावर येतात तेव्हा अनेकांना आश्चर्याचा मोठा धक्का बसतो. गेल्या वर्षभरापासून असे प्रसंग सर्वसामान्यांच्या डोळ्यांसमोर आलेत आणि सर्वसामान्य जनतेला यावरून अनेकदा आश्चर्याचे धक्के बसलेत. विशेष म्हणजे आता देखील अशा घडामोडी घडायच्या बाकी आहेत की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. शरद पवार गटातील तीन आमदार अजित पवार यांच्या गटात जाण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी पडद्यामागे महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत. तीन आमदार अजित पवार यांच्या पाठीमागे जाणार आहेत. या तिघांमध्ये शिराळा मतदारसंघाचे आमदार मानसिंग नाईक यांचा समावेश आहे, तर दुसरे आमदार हे महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे असल्याची माहिती आहे. तिसरं नाव मात्र अद्याप समजू शकलेलं नाही, पण तीन जण शरद पवार यांच्या गटाला सोडचिठ्ठी देऊन अजित पवार यांच्या गटात सहभागी होणार असल्याची चर्चा आहे. संबंधित तिन्ही आमदारांनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. हे आमदार लवकरच अजित पवार यांच्या गटात सहभागी होणार आहेत. याबाबत लवकरच अधिकृत घोषणा होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. राजेश टोपे हे अजित पवार यांच्या गटात जाणार असल्याची गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तेव्हा राजेश टोपे यांच्या देवगिरी निवासस्थानी भेटीसाठी गेल्याची सुद्धा माहिती समोर आली होती आणि त्यामुळेच राजेश टोपे हे शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्याकडे जाण्याची दाट शक्यता आहे. तर दुसरे आमदार जे मानसिंग नाईक आहेत ते सुद्धा शरद पवार यांची साथ सोडण्याची शक्यता आहे. तर जे तिसरं नाव आहे ते अद्याप समजू शकलेलं नाही. राष्ट्रवादीमधील अनेक आमदार आहेत. अजित पवार यांच्याकडे अधिक आमदारांचं संख्याबळ आहे, तर शरद पवार यांच्याकडे संख्या कमी होत चाललेली आहे. त्यातले बरेचसे जे आमदार आहेत ते तटस्थ भूमिकेमध्ये आहेत, ना अजित पवार यांच्याकडे गेलेत ना शरद पवार यांच्याकडे गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्या ताज्या घडामोडी घडतायत त्यामध्ये अजित पवार असतील, शरद पवार असतील, तर एकीकडे अजित पवार म्हणतात आम्ही एकच आहोत, राजकीय भाग वेगळा पण परिवार म्हणून आम्ही एकत्रच आहोत, तर शरद पवार हे सुद्धा कुठेही तीव्र भूमिका किंवा शिवसेनेसारखे आक्रमक होताना उद्धव ठाकरे जसे आक्रमक झालेले होते तसे शरद पवार आक्रमक झालेले दिसले नाहीत. तसंच त्यांची जी चाल आहे ते समजणं सुद्धा कठीण आहे आणि त्यामुळेच ते सगळ्यांनाच संभ्रमामध्ये पाडत आहेत. सध्याच्या घडामोडी घडतायत राष्ट्रवादीमध्ये, अगदी विरोधक असले दोन्ही गटातील नेते एकमेकांना भेटतायत, गळाभेटी करतायत, सोबतच शरद पवार सुद्धा कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीत. संभ्रम निर्माण केलेला आहे आणि तो संभ्रम कुठेही दूर करत नाहीत. त्यामुळेच राष्ट्रवादीमध्ये नेमकं चाललंय काय याचा थांगपत्ता हा फक्त आणि फक्त काका आणि पुतण्यालाच आहे. याचमुळे या राजकीय घडामोडींवर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त